राज्यातल्या जनतेला सुद्धा आनंद होतोय. त्याचं कारण आहे जालना ते मुंबई दरम्यान आजपासून वंदे भारत रेल्वे धावते. पंतप्रधान मोदींच्या हस्ते आज या मार्गावरच्या वंदे भारतचं लोकार्पण होणार आहे. त्यासाठी जोरदार तयारी सुद्धा करण्यात आली. जालना ते मनमाड रेल्वे मार्गाचं विद्युतीकरण पूर्ण झालेलं आहे, त्यामुळे आता या मार्गावर वंदे भारत धावू शकणार आहे. या रेल्वेची जालना ते मनमाड दरम्यान यशस्वी चाचणी सुद्धा घेण्यात आली आहे. या मार्गावर धावणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेससाठी अद्याप तिकिटाचे दर निश्चित करण्यात आलेले नाहीयेत. मात्र हे दर नऊशे ते बाराशे रुपयांच्या दरम्यान असू शकतात अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दाखल झालेले आहेत. ते ट्रेननेच या कार्यक्रमासाठी संभाजीनगर एअरपोर्टवर सध्या उपस्थित आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांच्यासोबत मंत्री अतुल सावे सुद्धा आहेत. या ट्रेनला कोणत्या स्टेशनवर
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
थांबा असेल बघा. सीएसएमटी वरून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी मुंबई जालना वंदे भारत निघेल. ती दादर, ठाणे, कल्याण जंक्शन, नाशिक रोड, मनमाड जंक्शन, संभाजीनगरला थांबेल आणि शेवटचा स्टॉप असेल जालना, साडेआठ वाजता तिथे पोहोचेल. जालन्यातून सकाळी पाच वाजून पाच मिनिटांनी सुटेल. मुंबईला अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचेल. या ट्रेनला एकूण आठ डबे असतील. एक एसी एक्झिक्युटिव्ह क्लास आणि सात एसी चेअर कार असतील.